आपण 21व्या शतकात जगतो म्हणतो, मोबाईलच्या एका टिचक्यात जग जिंकतो म्हणतो, पण आजही प्रेमाने जोडलेली दोन हृदय समाजाच्या चुकीच्या अभिमानाच्या, जातीच्या, प्रतिष्ठेच्या जोखडात मरण पावतात. प्रेमविवाह म्हणजेच Love Marriage आजही आपल्या समाजात संपूर्ण मान्यतेचा प्रकाश पाहू शकलेला नाही. जिथे प्रेम असावं तिथे अजूनही तिरस्काराचं वादळ घोंगावतंय. जिथे आपुलकी असावी तिथे अजूनही लोक काय म्हणतील या प्रश्नाच्या भिंती उभ्या आहेत. आणि कधी कधी या भिंती इतक्या उंच होतात की त्या मोडायचा प्रयत्न करणाऱ्या लेकरांनाच आपल्या रक्ताच्या हातांनी गाडलं जातं. ही गोष्ट आहे jalgaon जिल्ह्यातील chopda गावातील. एक वडील, एक मुलगी, एक प्रेमकथा आणि एक क्रूर अंत. प्रेमाच्या उजेडावर गर्वाच्या गडद सावल्यांनी हल्ला चढवला आणि एका निष्पाप स्वप्नाला गोळ्यांनी चिरडून टाकलं. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. चोपड्याच्या डॉक्टर आंबेडकर नगरच्या गल्ल्यांमध्ये त्या रात्री काहीतरी अनर्थ घडणार याचा सुगावा कोणालाच नव्हता. सायंकाळी संपूर्ण परिसर लग्न सराईने फुलून निघाला होता. हळदीचा कार्यक्रम, नातेवाईकांचा गोंधळ, बायांच्या उखाण्यांचे सूर, गोड गोंधळ सुरू होता आणि त्या आनंदाच्या लाटांमध्ये तृप्ती आणि अविनाशही सामील झाले होते. Trupti Avinash Wagh, वय वर्ष 24. 2 वर्षांपूर्वी तृप्तीने Avinash Wagh या तरुणाशी प्रेमविवाह केला होता. जातीपातीच्या बंधनांपेक्षा प्रेमाची भावना मोठी मानणाऱ्या या दोघांनी संसार सुरू केला होता. पुण्यात कोथरूडमध्ये ते आपलं छोटंसं स्वप्न जगत होते. पण त्यांच्या प्रेमाला तृप्तीच्या वडिलांनी किरण अर्जुन मंगले यांनी कधीही स्वीकारलं नाही. वडील RPF मधील निवृत्त जवान, शिस्त, अभिमान आणि प्रतिष्ठेच्या बंधनात अडकलेला एक माणूस. त्यांच्यासाठी लेकीचा प्रेमविवाह म्हणजे अपमान होता आणि तो अपमान त्यांच्या अंतःकरणात 2 वर्षांपासून धगधगत राहिला होता. अविनाशच्या बहिणीचं लग्न होतं, त्यासाठी तृप्ती आणि अविनाश पुण्याहून चोपड्यात आले होते. डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात हळदीचा कार्यक्रम सुरू होता. घरभर नातेवाईक, हसणं, गाणं, फुलांची सजावट, सर्वत्र आनंदाचा माहोल होता. पण या आनंदावर काळाने घाला घातला. वडील kiran mangle यांना तृप्ती आणि अविनाशच्या उपस्थितीची माहिती मिळाली आणि त्यांच्या मनात जुना राग उफाळून आला. लग्न समारंभात शिरकाव करत त्यांनी सोबत आणलेली रिव्हॉल्वर बाहेर काढली. क्षणातच सगळं वातावरण बदललं. हसणाऱ्या चेहऱ्यांवर भीती पसरली. काही कळायच्या आत त्यांनी तृप्तीवर गोळी झाडली. तृप्तीने सावरायचा प्रयत्न केला, पण गोळी लागून ती रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. तिला वाचवण्यासाठी अविनाश धावला, पण त्याच्यावरही गोळीबार करण्यात आला. अविनाशला पाठीत आणि हातात गोळ्या लागल्या.
तोही विव्हळत खाली कोसळला. काही क्षणात गोंधळ उडाला. नातेवाईकांनी धडपडत जखमींना उचललं. सगळीकडे आरडाओरड ऐकू येत होती. आनंदाचा सोहळा एका क्षणात आक्रोशात बदलला होता. तृप्तीला वाचवण्याचे सर्व प्रयत्न फेल ठरले. तिनेच आपल्या वडिलांच्या हातून प्राण गमावले होते. अविनाशची प्रकृतीही गंभीर होती. त्याला तातडीने उपचारासाठी jalgaonला हलवण्यात आलं. रात्री उशिरा जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेही यांनी स्वतः घटनास्थळी भेट दिली. परिस्थितीचा आढावा घेतला. आरोपी वडील kiran mangle यांच्यावर पोलिसांनी कठोर कारवाई सुरू केली. हळदीचा रंग अजून अंगावर होता, पण घरामध्ये सगळीकडे दुःखाचं आणि शोकाचं वातावरण पसरलं होतं. एकीकडे लग्नाची तयारी सुरू असताना दुसरीकडे अंत्ययात्रेची तयारी करावी लागत होती. नातेवाईक सुन्न झाले होते. कुणाच्याच डोळ्यांमध्ये आनंद उरला नव्हता. हसण्याचे सूर आता शोकगीतांमध्ये बदलले होते. ही घटना फक्त एका कुटुंबाची दुर्दैव गाथा नाही, तर समाजात प्रेमविवाहाला अद्यापही मिळणाऱ्या अपूर्ण स्वीकृतीचं विदारक चित्र आहे. एका वडिलांनी आपल्या पोटच्या मुलीवर रागाने भरकटून गोळी झाडावी, तिच्या आयुष्याचा शेवट करावा आणि एका तरुणाचं आयुष्य उद्ध्वस्त करावं, यापेक्षा मोठं शल्य कोणतं असू शकतं? आजही अनेक ठिकाणी प्रेमाला आदराने बघितलं जात नाही. प्रेमाच्या बंधनांपेक्षा जाती, परंपरा, प्रतिष्ठा मोठी समजली जाते आणि त्याचंच हे जिवंत उदाहरण chopdaत घडलं. प्रेमाच्या नावाखाली झालेला हा हिंसाचार भविष्यात तरी थांबेल का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात रुंजी घालत आहे. या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.